मित्रांनो, चला आजचं मार्केट बघूया. आज सेन्सेक्स मायनस आहे सातशे वीस अंकानं. निफ्टी फिफ्टी हा एकशे त्र्याऐंशी अंकानं मायनस आहे. निफ्टी बँक एक सहाशे सोळा अंकानं मायनस झालेला आहे, एक पॉईंट दोन झिरो एक पॉईंट वीस टक्के. म्हणजे निफ्टी बँक हा आज जास्त पडलेला आहे. मिड कॅप हंड्रेड जर पाहिलं तर एकशे सत्याहत्तर अंकानं मायनस आहे, पॉईंट थ्री झिरो पर्सेंट. म्हणजे आज बँकिंग क्षेत्र जास्त पडलेलं आहे. वाढीचे दोन दिवसानंतर बाजारात नफा बुकिंग दिसून आली आणि सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही लाल रंगात बंद झाले. मिड कॅप स्मॉल कॅप निर्देशांक वरच्या पातळीवरून घसरले आणि बंद झाले. I T pharma banking समभागात दबाव होता. Oil gas P S C ऊर्जा निर्देशांक वाढीने बंद झालेले आहेत. I T pharma आणि बँकिंग समभागामध्ये सर्वाधिक विक्री दिसून आली. तथापि तेल, वायू आणि धातू साठा वाढल्याने तोटा किंचित कमी झाला. व्यापक बाजारही लाल रंगात राहिले. B S E mid cap निर्देशांक पॉईंट तेहतीस टक्क्यानं तर स्मॉल कॅप निर्देशांक पॉईंट झिरो दोन टक्क्याच्या किंचित घसरणीसह बंद झालेले आहेत. या घसरणीमागची जी कारणे आहेत ती चार कारणे इथे सांगितली आहेत. पहिलं कारण आहे कच्च्या तेलाच्या किमतीत वाढ, त्याच्यामुळे आज बाजार पडला असं यांचं म्हणणं आहे. दुसरं कारण आहे जागतिक स्तरावर आव्हानात्मक वातावरण, म्हणजे जागतिक संकेत जे आहेत ते चांगले नव्हते, त्यामुळे बाजार पडला असं यांचं म्हणणं आहे. तिसरं कारण दिलेलं आहे यू एस व्याजदरातील कपातीची कमकुवत अपेक्षा, म्हणजे अमेरिकेमध्ये व्याजदर कपात होणार नाहीत अशी अपेक्षा आहे, त्यामुळेही बाजार आज पडला. कारण व्याजदर जर कमी झाले नाहीत तर आपल्या I T जे शेअर आहेत, I T ज्या कंपन्या आहेत त्यांना फटका बसू शकतो, म्हणून बाजार पडला असं यांचं म्हणणं आहे. चौथं कारण दिले तांत्रिक सेटअप. तांत्रिक सेटअप म्हणजे की चोवीस हजाराचा सपोर्ट बाजार तिथंच घेत आहे आणि ही पातळी निफ्टीसाठी एक महत्त्वाची तांत्रिक समर्थन पातळी आहे, त्यामुळे तिथपर्यंत बाजार आला असं यांचं म्हणणं आहे. निफ्टीचा चार्ट जर बघितला तर बघू शकता अजून सपोर्टवर यायला बराच वेळ आहे, बराच अवधी आहे, कदाचित एका दिवसातही येऊ शकतो, परंतु सपोर्ट घेईल असं वाटत आहे. इथं जर पाहिलं तर हा सपोर्ट घेतला होता, त्याच्यानंतर निफ्टीनं वर सपोर्ट घेतलेला आहे. आता पुन्हा जर सपोर्ट घेतला तर इथं कुठं तर सपोर्ट निफ्टी घेऊ शकतो असं वाटतंय. म्हणजेच काय की आपण जी ट्रेंड लाईन ओढली तो सपोर्ट निफ्टी आता ब्रेक करणार नाही, कारण निफ्टीला जर ब्रेक करायचा असतं तर हा सपोर्ट त्यांनी इथं खाली तयार केला असता आणि डाऊन ट्रेंड निफ्टीचा चालू राहिला असता, परंतु इथून अप ट्रेंड चालू राहील, चालू होईल असं वाटत आहे. बघूया काय होतंय तर. आता जे आपण कंपन्या बघणार आहोत त्याच्यामध्ये एंजल वन ही पहिली कंपनी आहे. वारंवार आपण ही कंपनी चर्चा करतो कारण पैसा बनवून देऊ शकते. आज चार टक्के पडलेली आहे म्हणून ही कंपनी सांगत आहे, कारण आज पडली त्यामुळे ही कंपनी सपोर्टजवळ आलेली आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर पंचवीस हजार सातशे ऐंशी करोडचं आहे. पी एकोणीसचा आहे, म्हणजे पी खूपच कमी आहे. आणि अशा पी जर ला अशी जर चांगली प्रॉफिटवाली कंपनी भेटत असेल जिचा की प्रॉफिट चांगला आहे, सेल्स चांगले आहे, तर ती कंपनी आपण जर आपल्या पोर्टफोलिओमध्ये घेतली तर चांगला फायदा होऊ शकतो. रिझर्व आर ओ सी बघू शकता अडतीस पॉईंट सात, आर ओ ई त्रेचाळीस पॉईंट तीन, दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहाची आहे, एकोणतीसची प्रॉफिट ग्रोथ आणि पस्तीस पॉईंट सहाची प्रमोटर होल्डिंग आहे.
ई पी एस चांगले वाढत आहेत, म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे. एकदम मस्त ई पी एस वाढत आहेत. मिडियन पीच्या खाली कंपनी पुन्हा आलेली आहे, इथं बघू शकता तुम्ही. आणि मिडियन पी जो आहे तो एकोणीस पॉईंट नऊचा आहे, म्हणजे मिडियन पीच्या खाली कंपनी आपल्याला मिळत आहे. इथं जर पाहिलं तर सेल्स कंपनीचे मार्च दोन हजार पंधरापासूनचे चारशे पन्नास करोडचे आहेत, ते पाच हजार तीनशे छत्तीस करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट सत्तेचाळीस करोडचं तेराशे सोळा करोडपर्यंत आणलेलं आहे. सेल्स प्रॉफिट दोन्ही आपल्याला इथं डबल डिजिट आणि चांगले पाहायला मिळतात. इथेही गुंतवणूकदाराला तसाच पैसा कंपनी बनवू शकते. पाच वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ सत्तर टक्क्याची आहे, तर सत्तर टक्क्यापेक्षा जास्त आपल्याला इथं पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. तीन वर्षाची प्रॉफिट ग्रोथ पंचावन्न टक्के आहे, तर तीन वर्षामध्ये पंचावन्न टक्क्यापेक्षा जास्त सी ए जी आर ही कंपनी बनवून देऊ शकते. चालू वर्षामध्ये एकोणतीस टक्क्याचा सी ए जी आर आहे, पण चालू वर्षामध्ये मायनस वीस टक्के मिळते, म्हणजे कंपनी आपल्याला स्वस्तात मिळत आहे. रिझर्व्ह बघू शकता, पाच हजार एकशे अठ्ठ्याऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर तीन हजार एकशे पस्तीस करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळतंय. चार्ट बघा, चार्ट जर बघितला तर हा डाऊन ट्रेंड संपलेला आहे. आता कंपनी सरळ सरळ अपट्रेंडमध्ये आहे आणि अपट्रेंडमध्ये जवळपास तीन हजार पाचशेपर्यंत गेलेली कंपनी पुन्हा सपोर्ट जवळ आलेली आहे. तर मोठं चित्र करून दाखवतो तुम्हाला. इथं बघू शकता सपोर्टच्या जवळ कंपनी आलेली आहे. हा पहिला सपोर्ट आहे, तिथून जर ब्रेक झाला तर हा दुसरा सपोर्ट कंपनी घेऊ शकते. तर दोन्ही सपोर्टवर ध्यान ठेवा. अठ्ठावीसशे छप्पनवर कंपनी सध्या ट्रेड करत आहे. सत्तावीसशे ऐंशीचा हा सपोर्ट कदाचित घेऊ शकते, त्याच्या खाली आली तर पुन्हा हा सत्तावीसशेचा हा सपोर्ट घेऊ शकते. सॉरी, थोडं सपोर्ट सांगण्यामध्ये चूक झाली. पहिला सपोर्ट जो आहे हा अठ्ठावीसशे वीसचा आहे आणि दुसरा सपोर्ट जो आहे हा तो सत्तावीसशे ऐंशीचा आहे. तर दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. सुरुवातीला सांगायला थोडंसं चुकीचं सांगलं गेलं होतं. पहिला सपोर्ट अठ्ठावीसशे वीसचा तर दुसरा सपोर्ट सत्तावीसशे ऐंशीचा आहे. दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. ऑर्डर अठ्ठावीसशे वीस आणि सत्तावीसशे ऐंशी ह्या दोन्हीच्या मध्ये तुम्ही टाकून ठेवू शकता. कदाचित कंपनी एकदम खालच्या सपोर्टवर येऊन पुन्हा वर जाऊ शकते, तर हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. पुढची कंपनी आहे ॲस्ट्रल. मार्केट लीडर असलेली ही कंपनी आहे. सोळाशे एकवीसवर सध्या भेटत आहे. आज एक पॉईंट अठ्ठावन्न टक्के ही मायनस झालेली आहे. मार्केट कॅप पाहिलं तर त्रेचाळीस हजार पाचशे त्रेपन्न करोडचं मार्केट कॅप आहे. पी त्र्याऐंशीचा, आर ओ सी तेवीस पॉईंट दोन, आर ओ ई अठरा, फेस व्हॅल्यू एकची, मायनस प्रॉफिट ग्रोथ दिसते तीन टक्क्याची, जवळपास चार टक्के आणि चोपन्न टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. कंपनी जर पाहिलं तर दोनशे डी एम ए जो आहे ब्लॅक रेष, काळी रेष, त्याच्या खाली कंपनी मिळत आहे. आणि अशा वेळेस इथं खाली आली होती, इथं खाली आली होती आणि इथंही कंपनी सध्या खाली मिळत आहे. इथं जर पाहिलं तर इथंही कंपनी खाली आली होती. तर दोनशे डी एम एच्या खाली जर मिळत असेल तर गुंतवणुकीची गुंतवणुकीची संधी आपण समजायला पाहिजे.
रिझर्व्ह पाहिलं तर आठशे दोन करोडचं रिज सेल्स जर पाहिले तर आठशे दोन करोडचे सेल्स आहेत आणि पाच हजार सातशे एकोणपन्नास करोडपर्यंत सेल्स गेलेले आहेत. नेट प्रॉफिट बघू शकता, एकसष्ट करोडचं नेट प्रॉफिट पाचशे तेवीस करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं पाहिलं तर डबल जी डिजिट पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ हे दोन्ही आपण इथं बघू शकता. चालू वर्षामध्ये सेल्स ग्रोथ ही सहा टक्के आहे आणि चालू वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ मायनस चार टक्केचं झालेलं आहे. तर सध्या हे प्रॉब्लेम चालूच आहेत. अशा वेळेस आपण कंपनीमध्ये गुंतवणूक केली पाहिजे. इथं बघू शकता तीन वर्षात मायनस तीन टक्क्याचा सी ए जी आर आणि चालू वर्षामध्ये मायनस तेरा टक्क्याचा सी ए जी आर आहे. हेच जर सी ए जी आर पंचवीस तीसच्या आसपास असते तर वरचे पण सी ए जी आर आपल्याला बदललेले पाहायला मिळा मिळाले असते. तर ही गुंतवणुकीची संधी आहे. मागच्या तीन वर्षापासून कंपनीनं कोणतंही रिटर्न दिलेलं नाही. रिझर्व्ह बघू शकता, तीन हजार तीनशे एक्केचाळीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि एकशे अठ्ठ्याण्णव करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट जर बघितला तर चार्ट हा जो रेजिस्टन्स होता इथं त्याचं ब्रेकआउट झालेला आहे. त्याचा सपोर्ट घेत कंपनी खाली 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 येत आहे. इथंही त्याचा सपोर्ट घेतला होता, परंतु आता इथं ब्रेकडाऊन झालं आहे. तर दुसरा सपोर्ट जो आहे तो इथं तीन वेळेस तिनं घेतलेला आहे. कदाचित त्या सपोर्टवर कंपनी येऊ शकते. तो सपोर्ट पंधराशे सत्तरच्या आसपास येऊ शकतो. इथं तो पंधराशे सत्तरच्या आसपास किंवा पंधराशे ऐंशीच्या आसपास तो सपोर्ट येऊ शकतो. तर म्हणजे अजून चाळीस पन्नास रुपये कंपनी जर खाली आली तर खालच्या सपोर्टपर्यंत कंपनी येऊ शकते. हा सपोर्ट ध्यानात ठेवा. कंपनी चांगली आहे, आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी आहे. इथं मोठं करून बघा दाखवतो. इथं बघू शकता तुम्ही, कदाचित कंपनी ह्या सपोर्टवर येऊ शकते कारण इथं ब्रेकडाऊन झालेला आहे. त्याच्यानंतर दुसरी कंपनी आहे सॅकसॉफ्ट. I T क्षेत्रामधली ही एक चांगली कंपनी, ही सुद्धा आपल्याला सपोर्टवर मिळत आहे. दोनशे एकोणीसवर ही ट्रेड करत आहे. आज एक पॉईंट सात टक्के मायनस झालेली आहे. दोन हजार नऊशेच करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे कंपनी छोटी आहे. एकोणतीसचा पी, आर ओ सी सत्तावीस पॉईंट सात, आर ओ ई एकवीस, फेस व्हॅल्यू एकची, दोन पॉईंट बत्तीस टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि सहासष्ट पॉईंट सहा टक्क्याचं प्रमोटर होल्डिंग आहे. हिचं जर पाहिलं आपण इथं तर दोनशे डी एम एच्या खाली ही पण ट्रेड करत आहे. इथं बघू शकता, इथं पण ती आली होती खाली, इथंही सध्या ती खाली मिळत आहे आणि इथंही ती खाली आली होती. तर दोनशे डी एम एच्या खाली मिळत असेल तर गुंतवणुकीची संधी आहे. इथं बघू शकता सेल्स मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स पाहायला मिळत आहेत. एकशे एकोणसाठ करोडचे सेल्स आठशे चार करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जे आहे अकरा करोडचं सत्त्याण्णव करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं चांगली पाहायला मिळते. इथं गुंतवणूकदारालाही पैसा किती बनवला आहे तर दहा वर्षात अठ्ठावीस टक्क्याचा सी ए जी आर, म्हणजे दहा पटपेक्षा जास्त पैसा या कंपनीनं केलेला आहे दहा वर्षात. पाच वर्षामध्ये सहासष्टचा, तीन वर्षात चाळीसचा, तर चालू वर्षामध्ये मायनस पंधराचा सी ए जी आर आहे, म्हणजे गुंतवणुकीची आपल्याला संधी आहे. रिझर्व्ह बघू शकता, रिझर्व्ह जर पाहिलं तर पाचशे चोपन्न करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त त्रेपन्न करोडचं कर्ज कंपनीवर आहे.
चार्ट जर बघितला तर कंपनी सपोर्टजवळ ट्रेड करत आहे. इथं हा रेजिस्टन्स फेस करत होती, इथं ब्रेकआउट झाला आणि त्याचा सपोर्ट घेत कंपनी वर वर जात आहे. तर सपोर्टजवळ कंपनी भेटत असेल तर गुंतवणुकीची संधी म्हणून आपण तिकडं पाहिलं पाहिजे. इथं बघू शकता, हा सपोर्ट घ्यायला कंपनी घेत आहे. आताही आजही त्याच सपोर्टजवळ कंपनीने सपोर्ट घेतलेला आहे. दोनशे अठरावर कंपनी ट्रेड करत आहे. तर अशा वेळेस जर गुंतवणूक केली तर आपल्याला इथून पुढं कंपनी वाढल्यानंतर आपला त्या आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो, कारण कंपनी जवळपास तीनशे वीसच्या आसपास गेली होती. आज दोनशे अठरा म्हणजे शंभर रुपयानं कमी मिळत आहे. जवळपास तीस टक्क्याचं डिस्काउंट वरून तिच्या टॉपपासून आपल्याला इथपर्यंत मिळत आहे. तर मित्रांनो, ह्या तिन्ही कंपन्या सपोर्टजवळ मिळत आहेत आणि सपोर्टजवळ केलेली खरेदी आपल्याला भविष्यामध्ये चांगला परतावा देऊ शकते. तर ह्या तिन्ही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.